इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 12 जुलै. फुलांची सुगंध समाधी. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. कारल्या दोडक्याचा वेल झोपडीच्या छतावर चढला की झोपडीचं कौलारू छत हिरव्या शेतासारखं भरलेलं दिसतं. घराला घरपण येतं ते दारातल्या झाडांमुळं, अंगणातल्या झाडांमुळं आणि अवघ्या घराचा मांडव करणाऱ्या वेलामुळं. संत ज्ञानेश्वरांनी अवघ्या विश्वाचं घर केलं होतं, पण ह्यात घरावर आणखी भावभक्तीचा वेल चढायचा होता. इवलेसे रोप लावियले दारी, तयाचा वेलू गगनावरी, ही ज्ञानेश्वरी ओवी आणखी प्रत्यक्षात बहरायची होती. ज्ञानेश्वरांच्या हृदयात फुललेला मोगरा आणखी प्रत्यक्षात फुलायचा होता. संतांची कामे संतच पार पाडतात. संतांचा वसंत संतच खुलवतात. म्हणूनच भावभक्तीच्या पेठेभोवती भावभक्तीचा मळा खुलवायला संत सावतामाळी पुढं आले. संत सावता यांच्या उत्कट भावभक्तीला माळ्याला आलेलं वास्तवाचं भान होतं. प्रपंच आणि परमार्थाचं ज्ञान होतं. प्रपंची असूनही परमार्थ साधावा ही त्यांच्या भक्तीची प्रकृती आणि संस्कृती होती. घटका आणि पळ साधी उतावीळ, वाऊगा तो काळ जाऊ नेदी, हे वेळेचं आणि काळाचं अचूक भान त्यांना होतं. म्हणूनच कर्मस्मरण हे त्यांच्या नामस्मरणाचं माध्यम होतं. त्यांची भक्ती सगुण निर्गुणाची मशागत होती. कार्यवादाची बीजपेरणी होती. ते कांदामुळा भाजीच्या सगुणात निर्गुणत्व पेरत होते. निर्गुणाला कांदामुळा भाजीचं सगुण रूप देत होते. म्हणूनच त्यांच्या भावभक्तीचा मळा कांदामुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, आले गाजर रताळू अवघा झालासे गोपाळू, मोट नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा, ह्या मळ्याच्या सुगंधानं अवघी संत दिंडी पुलकित झाली. संत तुकारामच्या शब्दातील संतकृपेची अभंग इमारत खऱ्या अर्थानं फळा आली. फळासाठी मळा हवा होता. संत सावतामाळी ह्यांनी तो निर्माण केला आणि फुलविला. माळी जेव्हा संत होतो तेव्हा कळी अशी खुलून बहरते. मातीला पान्हा फुटून चैतन्याचं पीक कसं अमाप येतं हा नवखा अनुभव देत, घराला घरपण देत, पंढरीला पंढरीपण देत संत सावतामाळी 12 जुलै 1295ला कांदामुळा भाजी या हृदळ कमळीच्या पांडुरंगात विलीन झाले. भक्तीची फुलं सुगंधात समाधिस्थ झाली.